तुम्ही इथे समूहामध्ये करत आहात ही तर खूपच खूपच चांगली गोष्ट आहे, पण जेव्हा जर तुम्ही संध्याकाळी पुन्हा हे करत असाल तर ते करत असताना एवढंच लक्षात ठेवा की ते तुम्ही योग्य पद्धतीने करत आहात. तुमच्या मनामध्ये कुठलेही विचार चालू नाही आहेत हे महत्त्वाचं आहे, कारण तुमचा सगळा जो काही फोकस आहे हा तुमच्या श्वासाच्या गतीवर, तुमच्या शरीराच्या हालचालीवर डेफिनेटली पाहिजे. हे खूप खूप महत्त्वाचं आहे. भस्त्रिका प्राणायाम याच्यामध्ये सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे की कॉम्प्लिकेशन झाले. आपली प्रकृती आपल्याला पहिल्यांदा तर माहिती पाहिजे. बऱ्याच लोकांना आपली प्रकृती माहिती नसते.
आता प्रकृती म्हणजे याच्यामध्ये फक्त वातपित्त कफ एवढंच अपेक्षित नाहीये, तर तुमच्या मनाची पण एक प्रकृती असते. कोणाला तरी पटकन राग येतो, कोणाला तरी राग लवकर येतच नाही. ज्यांना कोणाला येतो तो कदाचित पटकन जातो, ज्यांना कोणाला येतो तो कदाचित वेळ लागतो. काही लोक राग व्यक्त करतात, काही लोक नाही करत. आत्ताच राजपूत साहेबांनी लोभ या विषयावर जे काही सांगितलं, असेच बरेचसे दोष आहेत, हे मनाचे दोष म्हणावे. आता हा दोष म्हणजे मी खरं तर वातपित्त कफ याला जेव्हा दोष म्हणतो याचा अर्थ त्याचा शरीरावर दुष्परिणामच होतो का, तर तसा नाहीये. ते शरीराला धारण करणाऱ्या गोष्टी आहेत. जसे सात धातू असतात तसे तीन दोष असतात, तीन मल असतात. तसंच हे जे दोष सांगितले आहेत मनाचे, लोभ असेल, ईर्ष्या असेल, मत्सर असेल, थोड्या थोड्या प्रमाणामध्ये ते शरीरामध्ये असायलाच हवे, मनामध्ये असायलाच हवे. लोभ नसेल तर तुम्ही क्रियाशून्य व्हाल, क्रियाशून्य व्हाल. कारण मला एखादी गोष्ट मिळवायची आहे हे जर संपलं तर कदाचित तुमच्या तुमच्यातली ऊर्जा संपून जाईल, थांबून जाईल. तर तसं नाहीये. हा दोष केव्हा होतो? जेव्हा तो प्रमाणाच्या पेक्षा जास्त वाढतो तेव्हा तो दोष होतो. तसंच वातपित्त कफ यांचं पण आहे की जेव्हा ते शरीरामध्ये प्रमाणापेक्षा जास्त वाढतात, शरीराला त्रास द्यायला लागतात, तेव्हा तुम्हाला त्रास होतो आणि मग पुढे जाऊन तुम्हाला त्याच्यावर कुठली तरी ट्रीटमेंट, चिकित्सा घ्यावी लागते. योगामध्ये ashtang yog सांगितलेला आहे. यम, नियम, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा, समाधी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि ज्या पद्धतीने साधक सांगत, साधिका सांगत होत्या, इन्स्ट्रक्शन देत होत्या, अगदी पट्टीच्या तयार शिक्षिका जशा असतात त्या पद्धतीने ते गाईड करत होत्या. आणि त्यांनी दिलेल्या सूचना जे साधक आहेत ते तंतोतंत व्यवस्थित त्यांना समजत होते आणि ते पाळत देखील होते. तर तुम्ही या सगळ्यामध्ये किती तरबेज आहात हे मला लक्षात आलंच आहे. याच्यामध्ये एकच सांगायचं आहे की साधना करत असताना ही साधना आहे, ही भक्ती आहे, आपण त्याच्यामध्ये लीन होतो. तर आजूबाजू शांतता हवी असं एक मनामध्ये असतं की इतर योग वर्ग आपण पाहिले असतील तर कदाचित ते बंदिस्त ठिकाणी असतील. राजपूत साहेब सांगत होते की इथे आम्हाला आवाजाचा त्रास जाणवतो किंवा एक तो एक प्रॉब्लेम आहे, पण मला जर विचाराल तर खरं हा प्लस पॉइंट आहे. जेव्हा बाहेर आवाज असतो आणि तुम्ही आतमध्ये शांत असता, याच्यापेक्षा जास्त चांगली साधना होऊच शकत नाही. बाहेर शांती आहे आणि आतमध्ये शांती हे कदाचित सहज आहे, पण बाहेर आवाज आहे आणि आतमध्ये तुम्ही शांत आहात, ही साधना ॲक्च्युली थोडीशी वरच्या लेवलची आहे.
आपण अभ्यास करून विद्यार्थी दशेमधनं सगळेच गेले आहात. अभ्यास करत असताना शांतता लागते ते सगळ्यांना माहिती. पण तेव्हा आजूबाजू मुलं खेळत आहेत किंवा गाड्यांचे आवाज होत आहेत, कुठलेही आवाज आहे, डिस्टर्बन्स आहे, घरामध्ये काहीतरी काम चालू आहे, तरीही मुलं व्यवस्थित अभ्यास करतायत तेव्हा त्यांची एकाग्रता एकाग्रता किती पराकोटीची असेल याची आपण कल्पना करू शकतो. तशी तशाच पद्धतीने तुम्ही ही yog sadhana करत आहात की आजूबाजू इतके आवाज आहेत तरी तुम्ही सगळे त्याच्याशी त्याच्यामुळे डिस्टर्ब होत नाही, तुम्ही सगळे अंतर्मुख झालेले आहात आणि ही साधना खूप व्यवस्थित होत आहे. आता आयुर्वेदाच्या दृष्टीने थोडंसं दिनचर्या या विषयावर बोलतो. फारसा वेळ नाही आहे, दहा एक पंधरा मिनिटं आहेत असं मला सांगितलंय, तर त्याची सीमा ओळखूनच मी थोडंसं माझं भाषण ठेवतो. एक आयडियल दिनक्रम आहे की जो आदर्श दिनक्रम आपण म्हणूया. कदाचित जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा रिटायर्ड आहेत किंवा बिझनेसमध्ये आहेत त्यांना हे करणं शक्य आहे की लवकर उठता, ब्राह्ममुहूर्तावर उठणं सगळ्यांना शक्य होत नाही. हे थोडंसं कदाचित व्यवहारापेक्षा किंवा व्यवहारात आणणं थोडंसं कठीण आहे. तर नाही ब्राह्ममुहूर्तावर तर ॲटलिस्ट आपण सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या सूर्य सूर्योदयाच्या आधी आपण जर उठू शकलो तर उत्तम. त्याच्यानंतरचे प्रातर्विधी आहेत आणि मग तुम्ही yog sadhana करत आहात हे उत्तम आहे. जे तुमचे घरातले किंवा नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, जे करत नाही आहेत yog sadhana त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न कराच, पण जे नाही करत आहेत त्यांना नाही शक्य होते त्यांनी ॲटलिस्ट चालणं गरजेचं आहे. रोजचं तीस मिनटं, पस्तीस मिनटं, चाळीस मिनटं तुम्हाला जे शक्य आहे तुम्ही yog sadhana करत आहात त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही शारीरिक हालचाली अजून जास्त प्रमाणात करायला हरकत नाही. जी कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टम, जी आपली रक्ताभिसरण संस्था आहे त्याला अजून थोडीशी चालना देण्याच्या दृष्टीने तुम्ही तीस मिनटं का होईना चालणं, तुम्ही आधी चालून या वाटल्यास त्याच्यानंतर yog sadhana केलं तर तुम्हाला अजून जास्त त्याचा बेनिफिट मिळेल.